हा बोलतोय, बोल. आले का वडील? दे फोन. ते मी मी विचारलं ना प्रश्न तुम्हाला, भडवे मराठी वगैरे का बोलताय?
मराठी माणूस काय करतो हे मला सांगू नका. तुम्ही कमेंट का चुकीची केली ते मला सांगा. मला तर मराठी माणूस ते काही होऊ दे ना, तुम्ही भडवे का मराठी बोललात, भडवे मराठी का बोललात, तुम्ही हा शब्द का वापरलात? तुम्ही ज्याच्याबरोबर पंगा आहे ना तुमचा, ऐका ना, तुमचा ज्याच्याबरोबर पंगा आहे ना त्याच्या त्याला शिव्या घाला. या अशा कमेंट करून ना तुम्ही फेमस होऊ नका. नाही फेमस आम्हाला कसं करायचं करायचं ना ते आम्हाला माहिती आहे, समजलं का?
हे बघितलं, तुला लाज वाटतो? तू मराठी बोलतोय, मराठी माणसाची तू हे लायकी काढतो. तुझी काय लायकी आहे रे?
कुठल्या हिशोबाने तो मराठी झाला?
तू कोण आहे?
मक्खी आहे तो, मक्खी मराठीमध्ये येत नाही.
कुठे आहे तू? ते तुझा ऍड्रेस मला माहिती, तो सांगू नको, सायको सारखा बोलू नको.
तुझं गाव कुठे आहे?
चला, तू आता बोलतो मला की मी मराठी माणसाला मानतो, मी लढतोय. काय काय लढतो? कुठलं आंदोलन लढायला गेला तू? क्रांतिकारी आहे तू? हा, कुठला?
अरे तुला तुझ्या तर गांडीवरती फटकेच देणार. थांब, तिकडे येतो, तू घरीच थांब, येतो तिकडे मी.
इथे एका साईडला दाबा ना, तो ट्रॉफिक क्लिअर करतोय ना.
ह्याचा फिक्स आहे, ट्रॅफिक क्लिअर करायला हा फिक्स आहे.
इथे इथे दाब ना.
मराठी लोकांना जागरूक करायला बघतोय, पण आपण जर समोर त्याला मातृ सुंदर तो कोणी लक्षात ठेवत नाही.
थांबा थांबा थांबा, त्या साईडून ती झालंय.
थोडं अपभ्रम वापरतो माणूस जाणीवपूर्वक लक्षात ठेवतो.
बरं
त्या गोष्टीवरनं माझं तलाठी, तहसील, रजिस्ट्रार, कलेक्टर, जज, पोलीस, सिनियर यांच्या सगळ्यांची भांडणं झालेली आहेत.
बरं,
बोरिवली कोर्टामध्ये एकतीस सात दोन हजार चौदा के डी जाधव यांची मी जजची पहिल्यांदा ए टू झेड केलेले साठ वर्षाच्या आत बोरिवली कोर्टात.
त्याशी मला देणं घेणं नाही ना.
ऐका ना, सांगतो तुम्हाला, मा ऐका. आणि मराठी
एक मिनिट, मी ते ऐकायला नाही बसलोय. त्याचा अर्थ मला सांगतो.
हां, याच्यामध्ये माझं म्हणणं काय, मराठी काय करतो, मुंबईत परप्रांतीयाला मदत करतो, घरपट्टी लावणे, रेशन कार्ड बनवणे, आधार कार्ड बनवणे. आपल्याला नोकरी कशासाठी दिली आहे? शासनाचे पेपर बघून त्यांना योग्य ते पेपर द्यायचे आणि योग्य असे.
अरे तुम्हाला कळतं, तुमच्या वयाचा मी मान ठेवतो आणि आवाजामध्ये बोलतो, तुम्हाला कळतं मी काय विचारलं?
मग माझी चूक झाली, मी मान्य करतो. हे तुम
अरे पण मग हे का लिहिलं? मी विचारलं हे का लिहिलंय? तुम्ही जागरूक करता ना मराठी माणसाला, मग हे का लिहिलंय?
म्हणजे मराठी आणि याच्यासाठी की मराठी माणसाची आत्मीयता आपली जागी व्हावी.
कशासाठी?
आपण मुंबईत असून आपण काय करतोय?
भडवा. मग तुम्ही काय केलं?
मी आजपर्यंत कसं नाही केलं साहेब, नाही नाही, आजतापर्यंत माझ्यामुळे नाईन्टी फाय जणांनी जिंकले रजिस्टरपासून पालघरला, पाय पंच्याऐंशी जणांनी नाईन्टी फाय.
काहीच नाही केलं. का? फक्त दोन पोरं काढली एवढंच. मग आणि जीव किती जणांनी दिला? काय सायको आहे काय?
सायको नाही, मी रायटिंग टू बाइंडिंग दाखवतो.
अरे तुला कोण बोलतो? स्टोरी सांगायला मी मना करतोय, काही स्टोरी बोलू नको.
तुला कळतं का रे काय बोलतोय तू?
अरे भडवं बोलण्याचा
हा
एक मिनिट.
अर्थ काय?
भडवा कशावर बोलला?
आम्ही त्याच्यात चुकी झाली, माफी मागतो मी. तुमचे हाय झालं असेल त्यासाठी मी माफी मागतो.
तुमचं म्हणजे तू
ए मकी,
माझं वय
मराठी आहे ना?
त्यांना कळलं
तू
एक मिनिट.
पाहिजे, त्यांना कळलं पाहिजे.
मराठी आहे ना?
ए मकी, काय बोलतोय?
बरं, माझी चुकी झाली, मान्य करतो.
अरे तू मराठी आहे की नाही?
चुकी झाली नाही,
हा मराठी आहे?
इथून पुढे करणार
मराठी
एकदा चुकी.
नाही.
बोलतो.
नाही नाही नाही.
मराठी ब्राह्मण
मराठी ब्राह्मण. नाव काय तुमचं?
उल्हास मखी, मखी ब्राह्मण कोणाच्या आम्ही
मखी मराठी कोण तुम्हाला?
पुण्याच्या कुठे तुम्ही बोलले? मुळशी.
मुळशी,
मुळशी मध्ये कुठला गाव?
पौड.
हा, पौड मध्ये कुठे?
पौड. पौडमध्ये main Rajshree hotel, Tanmay hotel, Dattatray hotel. आमच्या काकांचं.
ते काय ते स्थानिक अगोदरपासून राहत असणार.
तन्मय हॉटेलच्या पाठी मखी आहेच नाही. पुढे लाव.
कोण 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 कोण?
तन्मय हॉटेल बोलता ना?
तन्मय हॉटेल आहे ना, तो माझं गंगाधर मखींचं, त्यांचा मुलगा विनायक मखी.
कुठून आले ते?
कुठून? आम्ही आळंदीवरून, आम्हाला हाकललं.
राजस्थानवरून आले आळंदी.
नाही नाही, आम्ही देव देहूमध्ये होतो आम्ही.
पुण्याच्या गोष्टी सांगायच्या नाही मला. ही स्टोरी सांगायला मना केला ना, आवाज काढायचा नाही. मूर्ख समजला का मला? राजस्थानवरून येतं साला तुम्ही लोक महाराष्ट्रात. इकडे साला तुम्ही लोक कमायचा धंदा करायचा आणि मराठा माणसाला शिवीगाळ करायचा, लाज येतो का? मी वयाच्या मानवी नाही ठेवत. जे माझ्या मराठी भाषेच्या अस्मितेच्या संस्कृतीचा अपमान करतो ना, त्याच्या एक पैशाचा मान ठेवत नाही मी. कळलं का?
काय करायचं याचं?
प्रेमाने गोड गोड बोलला तर काय म्हणजे काय मूर्ख समजला का? हा, ते साहेब पण बसले, ते पण प्रेमाने बोलत आहे.
ह्याच्यात तुला तुला काय भेटलं? काय भेटलं याला? तुला काय भेटलं?
आणि एक अकाउंट, दोन अकाउंट, तीन अकाउंट, अरे किती अकाउंटनी कमेंट करतो?
थांब आशिष, थांब इकडे. तुला काय भेटलं याच्यातून?
कमेंट करून हे जागरूक करतोय तू?
हा काय काय केलं?
कुठला जागरूक करतोय? शिवीगाळ करून तुझा इलाज करायचा असेल तुला मी तोडू, ते इलाज होणार, त्या हॉस्पिटलला घेऊन जाणार.
काय करायचं याचं साहेब?
मराठी माणसं जागवतोय, हे जागवतोय तू.
सायको आहे मला वाटतं, हा सायको आहे.
काय करायचं?
याच्या पुढे ना एकही अकाउंट दिसलं नाही पाहिजे तुमचं आणि नवीन पण झालं नाही पाहिजे, लक्षात घ्या.
पोराला बोलू,
ठीक आहे.
पोराला बोलू.
तो पोरगा एक सिम्पल आहे, तो ते आपल्या ओळखीचा मित्र आहे ना.
इकडे ले चेअर ले भेट तुला. चेअर घे बस. तू मराठी आहे?
हो, मराठीतच आहे.
बस. बाबा तुझे काय करतो तुला मागाय माहिती आहे आयडिया?
हो, मी आता त्यांना मी त्यांना सांगितलं, मला माहितीच नव्हती गोष्ट काय झाली होती.
बस ये पुढे पुढे.
आणि मी घरी आलो, मला ती गोष्ट समजली, मला फोन आला साहेबांचा, तर मी त्यांना कॉल केला, म्हटलं काय काय मला म्हणजे समजून द्या, म्हणजे काय आहे विस्तारमध्ये ते एकदा मी बघून घेतो, त्यांच्याशी तर बोलून घेतो.
त्यांना काय प्रॉब्लेम आहे की काय आहे?
ॲक्च्युली ते थोडं केस वगैरेच्यामुळे ना थोडे ते अँड ऑल, म्हणजे खूप केसेस वगैरे चालू आहेत, म्हणजे प्रॉपर्टी रिलेटेड.
कुठली केस त्यांच्यावरच?
हो, मम्मी आणि फॅमिलीमध्येच खूप डिस्प्यूट्स वगैरे चालू आहेत, तर त्याच्यामुळे ते थोडे असे नाही राहतात, सगळं सोबतच राहतो, पण ते दोन हजार तेरा वगैरेपासून केसेस वगैरे चालू आहेत.
मम्मी सोबत राहत नाही.
दहा वर्षापासून याच गोष्टींमध्ये आम्ही आहोत, पण अजूनपर्यंत काय निकाल वगैरे नाही लागला.
तुला तू ऑलरेडी इन्स्टा फेसबुक सगळीकडे असशील ना, तुला माहिती आहे ना ऑलरेडी बाहेर काय चाललंय काय नाही तुला माहिती.
हो, मी आहे, मी आहे. हो, मला माहिती आहे. ॲक्च्युली मला खरंच माहिती आहे, पण मला ही गोष्ट कळाल्यावरती मी स्वतः शॉक झालो.
सगळ्या गोष्टी किती त्रासदायक आहे माहिती आहे का तुला? उगाच घरापर्यंत आल्यानंतर ते बरं नाही वाटत ना.
माहिती आहे. नाही, माहिती आहे मला.
तू मराठी आणि या चाललंय काय, नॉर्मली तुझी कंप्लेंट बाबांकडे जायला पाहिजे, तिथे उलटं होतं, ते बाबांची कंप्लेंट तुझ्याकडे येते.
तेच आता काय करणार.
तर ते ठीक आहे,
त्याच्या आईशी पण बोलणं झालं माझं.
हम्म. आता याचा जो मित्र आहे, आपला मित्र आहे तो
नाही, चुकीचं आहे ते चुकीचंच आहे. मी पण सपोर्ट नाही करणार त्याला, कारण ते चुकीचं आहे ते आहे.
सपोर्ट नाही करणार पण आता त्याच्यामध्ये काहीतरी सोल्युशन निघालं पाहिजे ना.
हो हो, नाही, मी आता त्यांना ते सांगितलं की याच्यापुढे काही फालतू कुठे कमेंट नाही करायची, नाही
अथर्व,
नाही, याच्या हात
आवडलं, not interested.
याच्या पुढे ना एकही अकाउंट दिसलं नाही पाहिजे त्यांचं
त्यांना हातात मोबाईलच देऊ,
हो
आणि बनवूनही देऊ नकोस.
त्यांचे सगळे अकाउंट इकडे ते डिलीट
ठीक आहे.
हो, मी आज तेच करणार आहे मी.
सगळे डिलीट करून टाकायचे, कमेंट डिलीट करून टाकायचे जिथे केलेत ते.
पेमेंट घेतील तर येऊन आधी मारतील, त्रास विचारतील.
टीव्ही लावून दे. ऑलरेडी त्यांचं वय झालं, उद्या काय झालं तर त्यांना कसाही असला तरी बाप आहे ना, बरं नाही वाटत त्या गोष्टी.
प्रॉब्लेमॅटिक होईल मग. नाही म्हणून तेच मी स्वतः शॉक झालो त्या गोष्टींमध्ये.
पण त्यांना ते एक्सेप्ट पण नाही करायचं. आता माहिती नाही त्यांचा तो मेंटली प्रॉब्लेम आहे की काय मला माहिती नाही, पण ते एक्सेप्ट पण नाही करत तर त्यांचं ते चालूच आहे.
आहे थोडा तसा आहे त्यांचा. ते कधी एकदम नॉर्मल असतात एकदम आणि मग कधी असे वेळ असतात काढला माइंड स्पेस आम्हाला.
काय करतो तू? जॉब करतो? कॉर्पोरेट?
फर्स्ट सोर्स बी पी ओमध्ये चॅट.
एवढं चांगलं पोराला शिकवलं, तुमचं काय चाललंय? हां, केवढी पोरं आले, शंभर शंभर ग्रॅम वाटून घरी घेऊन जातील, बरं वाटेल का? तो पोरगा नसता तर शपथ मार खाल्ला असता तुम्ही,
खरोखर त्या मुलामुळेच वाचले तुम्ही.
हम्म.
शपथ मार खाल्ला असता.
त्याने खूप कॉपरेट केला, स्वतःनी लोकेशन पाठवला, स्वतः बोलला दादा तुम्ही या, मला पण विषय समजायचा आहे. कुठला मुलगा कधी नाही विचार करणार की बाप
काय हो,
चुकी झाली बोललो ना आता.
मारलो लोकांना.
चुकी झाली त्या पोराची माफी मागा, आमची नाही.
नाही, तुम्ही पुढे फक्त नका असे वागू की ज्याच्याने फॅमिलीला सफर करायला लागेल, बाकी काही नाही.
कळलं? कुठल्या गोष्टी अशा करू नका हो, नाही बरं वाटत.
उगीचच आपल्या मराठी माणसाला आपल्या मराठी माणसाला त्रास नको.
असता टी व्हीवर बघता ना सगळ्या गोष्टी, डायरेक्ट आधी येऊन फटकवतात, मग पुढचा विचार करतात.
काय लपडी चालू आहे तुम्हाला माहिती आहे. त्याविषयी मी अजय मिश्राला पण बोललो, माहिती आहे ना?
हो.
तो बोलला असेल तुला.
नको करूया.
अजय मिश्रा असतो कॉन्टॅक्टमध्ये आमच्या.
तुझ्या बिल्डिंगमध्ये राहत होता, त्यानेच मला ॲड्रेस दिला.
हो.
पाच मिनटं नाही लागले माहिती काढायला.
माहिती आहे मला, आजकाल सोशल मीडिया ते सगळं खूप फास्ट आहे, सगळं पटपट
हां.
म्हणूनच.
मिळून जातं आपल्याला.
आणि एवढे तुम्हाला आठ अकाउंट बनवायचं, तुम्हाला डोकं हे मला हे कळलं नाही.
नाही, ॲक्च्युली कसं माहिती आहे का, ते ॲक्च्युली त्यांचे एकदा दोनदा मध्ये फोन रिप्लेस वगैरे झालेले, म्हणजे एकदा स्टोलन, एक चोरी झाला, एक पडला, तर त्याच्यामुळे त्यांना पासवर्ड लक्षात नाही राहत.
बरोबर,
आणि मी पण अकाउंट बनवून त्यांचं मला पण नाही राहत, कारण त्यांना मी सांगितलं की पुढे स्टोअर करून ठेवा, पण फोन चोरी झाल्यामुळे एकदा आणि एकदा असंच गेल्यामुळे त्यांना लक्षात नाही, तर नवीन अकाउंट बनवून टाकलं काय काही असं.
ॲग्रीड. पण नवीन अकाउंट बनवण्यापासून सगळ्या प्रोसेस करणं ते त्यांना बरोबर कळतं.
नाही, त्यांनी नाही, ते आम्ही मीच बनवून हेल्प म्हणजे मी बनवून दिलं, कारण ते ओल्ड अकाउंट, कारण ॲक्सेसच नाही ना त्याला, असं आहे.
म्हणजे तुम्हीच बनवून दिलं. अच्छा,
प्रोफाईल फोटो चांगले चांगले ठेवले ते कुठे ठेवले?
प्रोफाईल फोटो ठेवला त्यांनी आधी, त्यानंतर फोन वगैरे गेलेत सगळे, असं झालं, दोन फोन गेले.
काय चाललंय राव? हां, भटजी ना तुम्ही
तुमच्या डोक्यावरती परिणाम झाले भटजी. तुम्ही लग्न तरी व्यवस्थित लावता का?
करा ना काम धंदे व्यवस्थित करा ना.
हा काय हो,
ते आधीच मराठी माणसाला काम नाही तुमच्यासारख्यांमुळे अजून वाट लागते. कशाला करायचं?
कलंक तुम्ही, कलंक.
किरण भाऊ तुमच्याकडे बुक असेल एक माफी मागा बोला, लिहून द्यायला लागेल.
नाही, लिहून कशाला, तुम्ही बोला बाबा.
नाही, लिहून कशाला?
नाही नाही, मला लिहून पण पाहिजे,
माफी मागा डायरेक्ट.
तोंडाने त्यांनी
तोंडाने माफी बोला की मराठी माणसाबद्दल मी
बोलू दे.
मला लिहून पण पाहिजे आणि बोला
वाईट कमेंट केली,
जे काय झालं
पण.
त्यासाठी मी माफी मागतो, याच्यापुढे करणार नाही.
हात जोडा, हात
तिकडे त्याला उभं कर, तिकडे त्यांना उभं कर,
हा.
राजसाहेबांच्या बाजूला.
चेअर घे बाजूला.
हात जोडा, हात जोडा.
नमस्कार, मी उल्हास रघुनाथ मखी. माझे इंस्टाग्रामवरती अनेक अकाउंट झालेले आहेत. त्याच्यामध्ये काही मराठी माणसांना दुखवण्यासाठी माझ्याकडनं कमेंट झाले असेल त्याच्यामध्ये समस्त माफी मागत आहे. बस.
राजसाहेबांची, महाराष्ट्राची
राजसाहेबांची
यापुढे राजसाहेबांची पण
आणि मनसेची.
हात जोडून,
आणि महारा
माननीय राजसाहेब माननीय
हात जोडून
महाराष्ट्राच्या जनतेची.
राजसाहेबांना पण महाराष्ट्र जनतेची मराठी माणसाची अस्मिता जपण्यासाठी इथून पुढे मी काम करेल.
मराठी माणसाचे.
आणि याच्या पुढे
याच्या पुढे मी महाराष्ट्राची अस्मिता जपण्यासाठी काम करेल.
आणि जर मी काय केलं जिम्मे जबाबदार असणार आणि जे योग्य निर्णय महाराष्ट्र निर्माण सेने घेणार हा ते मला मान्य असणार.
केलं तर मी स्वतः जबाबदार आहे. माहिती ते घेणार. बस. याच्या पुढे माझ्याकडनं काही अशी घटना मराठी माणसं अस्मिता आप अपभ्रम येणार नाही.
मराठी माणसाबद्दल, महाराष्ट्राबद्दल काही जर अपशब्द वापरला, मग मी काय म्हणतोय,
अप अपभ्रम अपशब्द
ठीक आहे, चालेल चालेल.
मराठी माणसाबद्दल किंवा महाराष्ट्राबद्दल जर काही मी वाईट बोललो, काय वागलो तर मनसे जे ऍक्शन घेतील ते मला मान्य असणार.
ते मला मान्य आहे आणि त्याला मी कोणाला दोषारोप देणार नाही.
ठीक आहे.
ठीक आहे.
एवढा सुंदर बोलतो.